हा खरबुजाचा प्लॉट आहे. याला आज जवळजवळ अठ्ठावीस दिवस झालेले आहेत आणि आपण या खरबुजाला आज साविल कंपनीचं सेवन स्टार ही किट सोडणार आहोत. साविलची सेवन स्टार बायो किट, ह्याच्यामध्ये अशा सहा बॉटल येतात. हा मायकोरायझा येतो, nitrogen fixing bacteria, phosphorus solubilising bacteria, potash mobilising bacteria, sulphur mobilising bacteria, zinc solubilising bacteria. हे टोर्नांडो नावाचं औषध येते. ह्याच्यामध्ये विल्टिंगचा प्रॉब्लेम जर असेल किंवा मग तर विल्टिंग ही चांगल्या प्रकारे याने कवर होती. ह्या टोर्नांडो बाटलीसोबत एक असं बूस्टर येते. पहिल्यांदा आपण ते बूस्टर ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. त्याच्यामध्ये टाकून दे. त्याच बाटलीमध्ये हे बूस्टर अगोदर मिक्स करायचे आपल्याला. आता ह्या सर्व बाटल्या आपण हा ड्रम घेतलेला आहे. हा ड्रम आहे शंभर लिटरचा. याच्यासोबत आपण घेतलेलं आहे हे दोन ते अडीच किलो गुळाचं पाणी. तर आपल्याला हे सर्व या ठिकाणी मिक्स करायचे. ह्या ह्याच्यामध्ये चोवीस तास ते अठ्ठेचाळीस तास भिजू घालायचे आणि नंतर आपल्याला ह्या खरबुजाच्या प्लॉटला ड्रीपद्वारे सोडून द्यायचे. तर आपण प्रथमतः हे मिक्स करून घेऊ. आता फॉस्फोमॅक, त्यानंतर नायट्रोजन बॅक्टेरिया, पोटॅशच्या, हे सर्व आपल्याला ह्याच्यासाठी मिक्स करून चोवीस तास ठेवायचं आहे की हे जीवाणू जे आहेत हे जास्तीत जास्त मल्टिप्लाय व्हावा. समजा ह्याच्यामध्ये एक लाख जीवाणू जर असतील तर ते आपल्याला कमीत कमी एक कोटीच्या आसपास मिळायला हवेत. त्याच्यामुळं आपण हे सर्व एकत्र गुळाच्या पाण्यामध्ये शंभर लिटरच्या ड्रममध्ये मिक्सिंग करून आपल्याला चोवीस तास ठेवायचे. याच्यासोबत जी पुडी आलेली आहे आपल्याला ही मायकोरायझाची, ही मिक्स करायची नाही आहे, कारण हा बॅक्टेरिया काय वाढत नाही. हा बॅक्टेरिया काम करतो मुळीवर. त्यामुळे ज्या दिवशी आपल्याला उद्या हे सोडायचं आहे तर त्याच्या अगोदर ही बॅक्टेरिया म्हणजे बुरशी मायकोरायझा याच्यात मिक्स करून नंतर आपल्याला हे ड्रीप वॉटर चालवायचं आहे. तर आपण आता टाकू तर हे गुळाचं पाणी.
थोडासा गूळ राहिलेला आहे, त्याला पण आपण विरघळून घेऊ आणि नंतर मधामध्ये मिक्सिंग करू. हे सर्व व्यवस्थित मिक्स व्हावं म्हणून आपण या ठिकाणी एका लाकडाने काठीने त्याला सर्व ढवळून घेऊ. व्यवस्थित मिक्स होत आहे. हा प्लॉट आता पंचवीस दिवसाचा आहे आणि कुठं कुठं असा आता आपल्याला दोरा सुटायला दिसतोय. प्लॉटची क्वालिटी चांगली आहे. कुठं कुठं तण झालेलं आहे ते पण काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. ठीक आहे. खरबूज उत्पादक, ऊस उत्पादक, टरबूज उत्पादक सर्वांसाठीच ही साविल कंपनीची सेवन स्टार किट फार महत्त्वाची आहे, कारण आपल्या जमिनीमध्ये बॅक्टेरियल कॉलनी जेवढी जास्त असेल तेवढं आपलं पीक छान प्रकारे येणार आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा रोगराईचा अटॅक कमी होणार आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी अवश्य वापरावे. ठीक आहे, धन्यवाद.